आज सोमवार 24/6/2024 आज इंदापूरला आमचा मोर्चा आहे. मी भगवान बापू खारतोडे, ही पूनम Bhagawan Kharatode. आज हे जे फॉर्म आहेत आमच्याकडं ते ज्याची पीक पाण्याची नोंद नाही, पण शेतामध्ये पीक जळालं आहे असे फॉर्म आहेत. मग आम्ही हे फॉर्म रात्रभर पती आणि पत्नी म्हणजे आज म्हणजे रविवारी 23 तारखेला आज आमच्या शेजारील गावातील शेतकऱ्यांनी ज्यांचं पीक पाणी जळलेलं आहे अशांनी फॉर्म आमच्याकडे दिलं. आज मोर्चा आहे इंदापूरला 10 वाजता मोर्चा आहे. याच्यामध्ये शेटफळगडे गाव असेल, आज इंदापूर तालुक्यामधले सर्वच गावं जवळजवळ 52-53 गावाचं फॉर्म इथं आलं आहेत. तुम्ही एकदा बघू शकता किती फॉर्म आहेत. हे गावाघरी फॉर्म आहेत. हा पिपळ्याचा गट्टा आहे, हा मुसबावाडीचा गट्टा आहे, हा माझ्या हातातला निंबोडीचा गट्टा आहे. हा गट्टा हा निरगुड्याचा गट्टा आहे, हा बादलवाडीचा आहे, हा लाकडीचा आहे, हा लासुर्याचा आहे, हा पोंदवडीचा आहे, अकोल्याचा आहे. आज आमच्या या इंदापूर तालुक्यातून हा गट्टा अवसरीचा आहे. आज 2500 इथं फॉर्म आले आहेत. आज 9 कोट 82 लाख रुपये शिल्लक असताना सुद्धा आमची दखल घेतली जात नाही. त्याचप्रमाणे या इंदापूर तालुक्यामध्ये 34 कोटी रुपये दुष्काळ निधी आला होता. हे दुष्काळ निधीचेच फॉर्म आहेत. या 34 कोटमधलं 24 कोट 18 लाख रुपये 3/4/2024 पर्यंत तहसीलदार यांनी DBT पोर्टलद्वारे वाटप केले आहे. ती रक्कम 24 कोट 18 लाख रुपये आहे, पण ती सुद्धा रक्कम अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नाही. अजून आपल्याकडे 9 कोट 82 लाख रुपये शिल्लक आहेत. आमच्याकडे शेतकरी बी शिल्लक आहेत. ते पैसे तुम्ही माघारी लावू नका, यासाठी भगवान बापू खारतोडे यांनी इंदापूरला आज मोर्चा काढलाय आणि त्या मोर्चामध्ये एकच विषय घेतलाय की दुष्काळ निधीपासून जे काही माझे शेतकरी वंचित आहेत त्यांना आज पुरावा दाखवतो तुम्हाला इथं बघा. पुष्पा ज्योतिराम जामदार, पुष्पा ज्योतिराम जामदार याचा ऊस किती जळाला यामध्ये फोटो सुद्धा आहे. आमच्या शेतकऱ्यांनी फोटो सुद्धा दिले आहेत आमच्यापाशी.
आज प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्हाला वाईट एवढंच वाटतं की प्रशासन नक्की कुणासाठी या. आज उद्योजकांचं कर्ज माफ होतंय, माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज का माफ होत नाही? आमच्या रानामध्ये पिकं जळून गेलेत म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय, ते बी आमचा उतारा कोरा करा म्हणून मागतोय. आज आमच्या रानामध्ये पिकं जळून गेलेत म्हणून आम्ही वीज बिल माफी मागतोय. आम्ही असं मागत नाही. उद्योजकांनी तुम्हाला मागितलं होतं का की आमचं कर्ज माफ करा? तरी ह्या शासनाने उद्योजकाचं कर्ज माफ केलंय. माझ्या इंदापूर तालुक्यातलं किंवा माझ्या राज्याचं, महाराष्ट्र राज्याचं कर्ज का माफ केलं नाही? म्हणजे यांना फक्त उद्योजकच हवाय का? आम्ही शेतकरी नको का? जर आम्ही पीक पाणी पिकवतो म्हणून आमचं जे काही राज्य आहे, आमचा देश आहे, ते अन्नाची पूर्ती होती. आज शेतकऱ्यांना तुम्ही तुच्छ समजू नका. अहो, आम्ही मागायच्या अगोदर तुम्ही दिलं पाहिजे. जर आमची पिकं जळाली असतील तर आम्हाला कर्जमाफी करा, तशी कर्जमाफी करू नका. आज दुष्काळ आहे. दुष्काळाचं सावट एवढं वाईट होतं की इथं प्यायला पाणी नव्हतं, परंतु परमेश्वराने साथ दिली, निसर्गाने साथ दिली. आज 3 तारखेपासून, 3/6/2024 पासून म्हणजे जून महिन्यापासून पाऊस सुरू झाला आहे. 3 तारखेला आवर्तन सुटलं आमचं, म्हणजे खडकवासला कॅनलचं आवर्तन होतं.